हत्तीवर मावडा इकडे बघ. माही माही कुठं बसली तू? कुठं बसली? उतरायचंय तिला. थांबा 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 थांबा. पुढे चाललाय किती. धरा त्या हातीला आधी आशिष, आधी काय त्या हातीला धरा, उतरती ती. उतर पिल्लू, ये इकडे चल कम.
तर हा व्हिडिओ ना श्रावण महिन्याच्या आधीचा आहे आणि तेव्हाचा हा व्हिडिओ माझा एडिट करायचा राहिला होता. आता गॅलरी चेक करत होते तर तेव्हा दिसला. तर इथं सगळी बिर्याणीची तयारी चालली होती आणि मोडा आमचा इकडं खेळत होतं. आई बाबा पण होते त्यावेळेस. आशिषच्या birthday ला गेलो होतो आम्ही, तर तेव्हाचा आहे हा व्हिडिओ.
तू खा ग. हा, तू खा तू खा. मला नाही, तिच्या पप्पाला लय आहे माया तिची. काय बी असलं की पहिलं त्यांच्यात जाऊन तोंडात घालते, कुठं का असं ना मग ती तिकडे झोपले बी असं जा घरात किंवा झोपलेले बी असं जा, घेती बिस्किट आणि जाते तोंडात घालती. खाली बी नसली तरी झोपीत असलं तरी बळच घालती तोंडात.
आपला पप्पा एकटाच आहे का माया आहे का नाही?
मला हा मला दे आता तू. खाल्लं.
आता गेला होता चहा आणि माई इथं बघा तिच्या हातात गद्दा आहे, तर त्याच्यासोबत ती खेळत होती. चहा केला होता आणि नंतर लागायचं होतं आम्हाला स्वयंपाकाला आणि करायची होती आज बिर्याणी, कारण आशिषचा birthday होता. तर इकडं सगळी तयारी चालू होती. कांदा, टोमॅटो, मिरची जेवढं काय असतंय ना तेवढं सगळं कट करून घेतलं होतं. आणि हा आहे आमच्या आशिषच्या birthday चा केक. तर इथं आता चालू आहे औक्षण करायला.
पुढे या ना, पुढे या. पुढे या, या पुढे. दरवाजातलं पुढे या. अजून कोण आहे बाहेर? काय काय?
ए फुकरा.
आरुष खूप चल. दे ते ताट, ते ताट घे, ते ताट दे ते.
थोडंसं मध्ये बोलू नका.
काय आहे गिफ्ट आशिष?
बघितलं की तुम्ही खोलून काय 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 सांग बरं याच्यात.
नीट पेन्सिल, एक लाल कलरचा स्केच पेन. आणि पाठीमाग
बघ बरं खोलून.
खोलून बघा.
आणि खोललं बोले आणि
खोड रबर कसं कुठं आहे? खोड रबर कसं ओपन होतंय सांग बरं.
इथून होतं.
ही खोड रबर आहे पण ही
नाही ते.
शॉर्पनर होते.
हा.
आणि पाठीमाग एक बॅच.
आणि जर कचरा साचला की इथून काढायचा.
आणि पाठीमाग ते
हे हे इथून काढायचा.
थांबता पाठीमागचं
कचरा साचला इथून काढायचा.
आणि पाठीमाग एक.
आणि शॉर्पनर हिच आहे हे बघ, असं ही छोट्या पेन्सिलला, ही मोठ्या पेन्सिलला.
आणि पाठीमाग एक किचन आहे ते
उघड ना
खोल ना.
स्पायडरमॅनची आणि
आरुष मामीकडं पाणी घेतलं.
बॅच.
ही बॅच आहे आणि ही किचन आहे.
बॅगला लावायचं.
आणि ही मॅग्नेटिक आहे, म्हणजे याला दाबायची गरज नाही, टच केला की ते चिटकत आहे.
पाणी देऊ का?
हे बघितलंस का?
बघितलंय, माझ्या मित्रांनी लई आहे.
त्याला अगोदरच बघितलंय.
असं कॅल्क्युलेट पण टीचर मारतात ना.
याच्यामध्ये हिशोब करायचे. हा.
मग टीचर समोर कशाला काढायचंय?
ते
मग टीचर बघायला लागले का की असं फिरतंय, असं टीचरला कळू द्यायचं ना, असं बंद करून टाकायचं.
माहिती आहे. चीटिंग करायचं का पेपरमध्ये जमलं तर?
हा मग.
आरुष इथून कुठून फिरायला लागला, इकडून या ना.
टीचर म्हणले की बघा म्हणायचं का असं माझा कंपास.
ते उघडून बघतात.
काय करणार आहे, उघडायला लागलं की बी असं आपण चालू करायचं, पणा करायचं, हे असंच आहे म्हणायचं कंपास.
टीचरला माहिती आहे की तसले कंपल्स
हम्म.
आवाज का बंद केला रे? बसा नाही.
नाही ते.
तर आम्ही सगळ्यांनी नंतर जेवण वगैरे केले आणि निघालो वापस घरी. तर असा होता आज आपला छोटासा व्हिडिओ. तो तुम्हाला कसा वाटला ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडल्यास लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूयात आपण अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.